आपलं चिकन सर्व तारामध्ये भरून झालेलं आहे आणि जे राहिलेलं चिकन आहे ते आपण कौल फ्राय करण्यासाठी ठेवणार आहेत. ते आपण कौलावर फ्राय करणार आहेत. हे बघा, जबरदस्त भाजी आपली झाली आहे एकदम.
कलर आला बघ कसा याला.
कलर बघा भाजीला जबरदस्त तरी वगैरे आले, कलर आलाय भाजीला मस्त. वरून आपण कोथिंबीर सोडतोय आता त्याच्यावर. मस्त आपली भु भुजिंग फायनली रेडी झालेली आहे.
व्हिडिओ येत आहे तर वालू ना.
हे बघा, जबरदस्त असे भुजिंग झाले. आपण थोड्या वेळात आता टेस्ट करू. नमस्कार मित्रांनो, मी आहे Ravindra Madhavi आणि आपलं सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
या यो कोपऱ्यात फक्त कापत हा असं.
मित्रांनो, आज तुम्हाला ॲडव्हान्समध्ये नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि आम्ही आलो आहेत सर्वजण थर्टीफस्ट करायला.
बस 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 बस.
आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की शेअर करा आणि लाईक करा.
मीठ पण कापलं नाही ना परत ये ना.
त्याच्यात कापून ना ठेवू.
हा असं दे पण. हा, माझा बोट कापशील आता.
बटाटे कापून झाले, कांदा कापून झाला आहे आणि आता आपण चिकन ठेवू मॅरिनेट करण्यासाठी. राहुल आजचा कुक आपला राहुल आहे. बघू आज राहुल
काय रे इकडे पाणी किती
किती किती किलो आहे त्या?
पाच किलो. मला पण टाक जरा.
यश आणि नितेशचं काम चालू आहे टॅमॅटो कापायचा आणि राहुलनी लावलाय चिकन स्वच्छ धुवून घ्यायला.
थांब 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 थांब. अरे
आपण चिकन स्वच्छ धुवून घेऊ. आणि हे बघा, ही सर्व मंडळी आपली आहे.
नाही चिकन
संदीपदा आहे, आहे राहुल आहे, आजचा कुक आपला राहुल आहे, हा इकडं यश आहे, यश आहे, हा नित्यानंद आहे आणि हा आर्यन.
ह्याच्यात काय
काय ना आमचे तो.
आता चिकन बनवायला सुरुवात करू आपण.
ओके, हे बघ कसं झाला एक.
आजचा आपला कुक राहुल आहे आणि राहुलनी सुरुवात केली आहे. पहिले तर आपण का कांदा कडवून घेतोय.
कांदा पहिला कडवून घ्यायचा बिना तेलाचा कड
पहिले बिना तेलाचा कांदा कडवायला लावलाय राहुलने. बघा,
कांदा फक्त भाजला सगळं.
कांदा फक्त तेल वगैरे काय नाही, तसाच आपण कडवायला लावलाय कांदा. त्याच्यानंतर आपण मस्त चिकनची भाजी करायला सुरुवात करू. हे बघा, हे आपलं चिकन एकदम स्वच्छ धुवून ठेवलं आहे. हे आपली कोथिंबीर आहे, इकडे बटाटे आहेत, मिरच्या आहेत आणि नितेश आपला अजून कापतोय टॅमॅटो.
ए कोथिंबीर धुवून घ्या, धुवून काप
आपला तेल आहे
आणि पहिला ते
आणि हळद आहे, हा लाल मसाला आहे आपला तिखट आणि हा आपला चिकन ग्रेव्ही मसाला आहे. या मसाल्याने मस्त ग्रेव्ही आपल्याला ग्रेव्हीला टेस्ट येतो.
अरे याच्यात पाणी टाक कोथिंबीरमध्ये.
आणि हा आहे आपला कांदा लसूण मसाला
मी या टाका कापूनच टाक सगळीकडचा.
आणि हा आणलाय आपण अख्खा मसाला आहे.
इकडे संदीपदा आपले कोथिंबीर साफ करतोय. आर्यन त्या लसूण घे, लसूण साफ कर. सर्व मंडळीचं आपलं काम चालू आहे आणि इकडं राहुलचा मस्त कांदा कडवायचं काम चालू आहे आणि राहुलने कांदा कडवून घेतला आहे.
का थोडं स्टेशन थोडंसे
काय केलं
हो, पहिल्यांदा आपण तेल टाकू. बघा, जवळजवळ पावन किलो तेल आहे आणि आपलं चार किलो चार साडेचार पाच किलो चिकन आहे.
तू आहेस तेव्हा ते मी जरा या आराम केला खेळ काका.
आता बारीक बारीक काढायला
<laughs> मग
आज राहुलचा दार आहे ना आपला, काय तर फुक
तुमच्या अख्खात लसूण त्याच्यात आता ठेस ना जरा दगड्या
राहून द्यास टाक.
अरे असाच ना रे इज्जत घालायची कामाचा.
दगड्यात दगड्या दगड्या
<laughs> लसूण कसा ठेसा लागलाय, लसूण ठेसायचं काम बघा. <laughs> लाकडावर पिशवींमध्ये घेऊन लसूण ठेचायला लावलाय.
तुम्ही
हे बघा, पहिल्यांदा आता आपण तेल तापलंय, आता त्याच्यामध्ये आपण खडा मसाला टाकून घेऊ. राहुल टाकतोय खडा मसाला.
पानं
यामध्ये तेजपत्त्याची पानच जास्त आहेत. त्याच्यामध्ये आपण वाटण टाकून घेऊ. आपण घरूनच वाटण बनवून आणलेलं.
हे होते तिकडच्या फाट्याखेच, या फाट्याखेच बाहेर
त्याच त्याच्यामध्ये अद्रक, लसूण, कांदा आणि खोबरा आहे.
फाट्याखेच फाट्याला लागला तो निल्या.
अरे पण
त्याचं अद्रक, लसूण, कांदा, खोबरा आणि लसूण, टॅमॅटो, मिरची, कोथिंबीर याचं आपण सर्वच मिश्रण करून आपण वाटण बनवलेलं.
त्या फाट्या बारका टाकला ना तेव्हा ते जास्त आग झाली.
ते आपण घरूनच वाटण बनवून आणलेलं. ते सर्व आपण वाटण टाकलेलं आहे. आता आता याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊ. वाटण
नाही तर थांब जरा
ही मिरची कोथिंबीर
घेतलं तर आपण
चिकन जरा हो दे तयार.
टाकू का?
नाही नाही फक्त टॅमॅटो.
कांदा देता.
ती जरा कडली ना जरा जरा बरोबर होत्या, थोडासा कढव पहिले जाऊ द्या, कढू दे थोडासा.
हा हा.
मी तर डायरेक्ट इकडे कडायला तर घे आता.
अच्छा,
जे जे सुटला.
ना. हा आहे लाल तिखट मिरची मसाला, हा कांदा लसूण मसाला काय करतो, आणि हे आहे हळद.
आलं.
बस.
बस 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 जास्त नको. तर अरे चिकन आणून ठेवतो.
आहे चिकन ग्रेव्ही मसाला.
नोकर
वास पण घ्यायला लागतो.
अरे लाजा लागलाय
अरे लसूण राहिली बघ ठेचलेली.
पेटवून.
हे बघा, जबरदस्त आपला वाटणाला कलर आलेला आहे. बघा, आपला लसूण टाकायचा राहिला होता मित्रांनो. आमचा कुक थोडा <laughs> विसर बोला आहे, त्याने आता लसूण वरून टाकलाय आपण. खाली लागते. आता याच्यामध्ये आपण चिकन टाकू.
चिकन आण, चिकन नाही
हे बघा, टाक, मस्त चिकन टाकून घ्या त्याच्यामध्ये.
टाक ना असं असं सोड
हम्म.
आणि टाटा असे आता
आपल्याकडं पोतेरा नाही.
अरे हे आकडाच काय त्यात नली असा
हम्म अरे ते असून नाही, त्याचं काय तू टेन्शन घेतोस?
काही नाही, होऊन जाईल तो.
तू फक्त एकर बस.
कातडी आहे ते
काय कलेजी होती का नाही तुझ्यान?
होती ना कलेजी
अरे मग ती भुजली असती ना थोडीशी आपण.
त्याचे देताना तर दिलता ना त्याने.
इथं निघून निघली तिथे ना थोडीशी भुजायला लागेल ते आपल्याला.
ही
हा ते ते परातन घे बुजरा काटर भाई.
देवस मी खतरनाक.
आपण कलेजी टोपामधून परत काढली, आता आपण ती थोडीशी भाजून खाऊ कलेजी.
तिथं आहे तो कलेजी गेली कुठं?
हा होती बघ कलेजी आहे ते.
चिटा आहे कलेजी आहे कलेजी आहे. अरे
<laughs> बस झाली घे गोच बस झाले. बघा हे आपण भुजण्यासाठी परत टोपातून कलेजी काढली आणि ते आपला आता आर्यन कलेजी भुजणार आहे.
चिकनला लागला का मसाला ग्रेव्ही
हे बघा मस्त आपला सग सर्व मसाला चिकनला एकदम व्यवस्थित लागलाय. बघा कलर सुद्धा आलेला आहे आपल्या चिकनला मस्त. राहुलचा का अजून झाला नाही, त्याने अजून कलेजी काढली त्याच्यामधून.
ठेवा आता.
वली सांगली तुझी.
वरती ताटामध्ये पाणी टाकू आपण, नाहीतर आपला चिकन खाली बुडायला लागेल. आता आपण चिकन वाफेवर शिजवणार आहे थोडा, त्याच्यानंतर जास्त नाही, थोडासा टाकायचा.
पाणी टाकायचं ना त्याच्यात.
त्याच्यानंतर कारण आपल्याला जास्त रस्सा वगैरे काय बनवायचा नाही आहे.
अरे हीच घे कशा पेटते.
अरे आत कुठे एकदम फेकतो?
होय अरे निघला पण पाहिजे ना ते.
अरे तू डायरेक्ट आतमध्ये फेकलास.
कोळसा कोळसा कोण खाशील काय?
आज नोकर शिवाय द्यायला लागलं.
अरे पण तू जरा
अरे कलेजी कुठे आतमध्ये फेकलीस तुम्ही?
काढ ते काढ कलेजी काढते.
का ना ते? अरे गोटावरच ठेव ना ते पेटल
अरे ते निघाय काढले त्यांनी, कुठं फेकले दिसत नाही भाई.
कुठं नाही फेकले रे
नाही काढले
ही तीच का इथं का नाही?
नाही नाही
आगा कसं
अरे नाही, इब इकडं
इकून द्या पिशवी.
काढ काढ तिकडची काढ
इब इथंच आहे.
हा काय
काढ काढ.
खाली फुकटणार शिवाय ऐकवलं.
हे आपली नवीन मंडळी अजून आली. आपली मंडळी अजून बाकी मागे आहे, बाकी इथं आहेत. हे आता आला सूरज आणि यश आलाय, मॅटिन घेऊन आला. ए लगेच आथरून घे ना मॅटिन.
घातलाय त्याची महत्व आहे.
नाही ना पचास तोला.
पन्नास लाखाचा आहे त्या.
हा ना.
पाणी लावले. कलेजी आपली भुजलेली आहे, बघू आपण टेस्ट करू कशी झाली कलेजी आपले. मसाला वगैरे मस्त लावलेला आपण.
थोडा मी साईड.
अरे नंतर लावायचं असेल.
हम्म
अरे जरा साईड.
मस्त मित्रांनो कलेजी भुजलेली टेस्ट लागतं मस्त.
चप्पल पाय देऊन ना. काय तुम्हाला लागेल अजून? सगळंही संपवले माझ्या.
बस काय एवढा
आता चवीनुसार आपण भाजीमध्ये मीठ टाकून घेऊ.
बघा मित्रांनो, आपला मस्त वाफेवरच बऱ्यापैकी शिजलाय आणि आता आपण
याच्यात टाकू ना.
हा टाक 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 सर टाक
थोडंसं त्याच्यात पाणी घालणार आहेत. तर
होय, चला मी दगडी नाही.
टाक सर.
हे बघा मित्रांनो, आपण थोडंसं चिकन काढून ठेवलंय मस्त एकदम. सर्व आपण मीठ मसाला लावून ठेवलाय, मॅरिनेशन ठेवून दिलाय. आता अर्धा तास आपण मॅरिनेशन ठेवून देऊ आणि थोड्या वेळात आपण याची मस्त कौल भुजिंग करणार आहेत.
चाट मसाला पाहिजे त्याच्यात, ते गरम मसाला नाही सांगितलं त्याच्यात मग भुजल्यावर मग टाक. एक झाला टोप पाणी नको टाकू त्याच्यात.
आपली बटाटे टाकायची राहून गेलेली, आता आपण
टाका बघ बटाटा.
थांब ना जरा.
बटाटे टाकून घेऊ.
चिंचवडाची काकडे नाही पण ती वाट लावली जा.
काय आणायची होती मग?
काकडी
हे बघा, आपली बटाटे टाकायची राहून गेलेली,
हा
बनवायला पाहिजे.
सरट ना
आता आपण बटाटे टाकू त्याच्यामध्ये.
यार.
आता बटाटे टाकून घेऊ आपण.
काका बरा चांगलाच नेता आता.
मला वाटतं नंतर माहित असेल तुम्हाला, वर नंतर टाकणार असेल. मी पण कशाला सांगतो.
काय पाणी
बटाटे
त्या तिकडे खटखट लावलं.
तर उद्या जरा कमी सगळं
नाही लाईट गेली तरी
किती असेल
चालू चालू चालू
महालक्ष्मी
सर्रा पाणी
चालू शकता मित्रांनो, जबरदस्त असा कलर आलाय आपल्या भाजीला. हे बघा मस्त आपलं चिकन पण मस्त शिजलाय.
शिजली भाजी. थांब थोडा शिजू दे, थांब. ठेव ठेव.
टेस्ट करून बघ, मीठ कमी असेल माझ्या अंदाजे.
मीठ तिखट काय
मीठ कमी आहे, तिखट पण आहे.
मीठ कमी आहे ना? हा
तिखट नाही एवढे.
या भरती गर्दी असते तिथं.
मीठ आहे.
आहे का?
तिखट
आता आपण राहिलेलं चिकन आपला आता आपण कौल भुजिंग करणार आहेत आणि
बस झालं ना, तारखेत जातोस ते
काही तारामध्ये आपण थोडीशी भुजिंग करणार आहेत. तर आपली भाजी शिजल्यानंतर या निखाऱ्यावरच आपण कौल भुजिंग आणि तारातली भुजिंग कौल भुजिंग करणार आहेत.
कलर झाला जास्त जमला आता.
सुरत लागलाय आपली कौला धुवायला, व्यवस्थित कौलं धुवून घेईल. आता कलर सुद्धा आलाय. आता राहुल चेक करतोय भाजी शिजलंय का, का
इकडे माझ्याकडे भाजी टाक त्या
घे ना तू पण ते.
मी चेक करू?
ताट तिकडं
एव्हरेस्ट मसाला
थांब ना थांब.
मित्रांनो आपण आता टेस्ट करून बघू आपली भाजी शिजलंय का.
चार्जिंगची जरा बचत करायची ना. त्या कसं पार्टी झाल्यावर घरी गेल्यावर बाजारात कनेक्ट असेल.
माझा जाम गरम आहे. हो मित्रांनो, आपण टेस्ट करून बघू शिजले का आपली भाजी.
नाही नाही, कोणाचा कनेक्ट असेल तर होणार.
हम्म मस्त शिजले आणि व्यवस्थित एकदम मसाला वगैरे व्यवस्थित आहे, मीठ वगैरे बरोबर आहे.
अरे येत काय नाही, हे बंद कर ना मग. ब्लूटूथ बंद कर. थांब, हे चालू कर.
सुरत लागला आता आपल्या तारामध्ये चिकन भरायला.
एका टाकू एका टाकू.
आता आपण भुजिंग बनवू थोडीशी. आता आपली भाजी पण रेडी होते.
ए ठेवू देणार का नको?
काय
एक ठेव ना.
एक बुद्धीचा पण होणार.
हे बघा आपलं चिकन भरायचं काम चालू आहे.
अरे तो गोळ्या किती मारता तुम्ही?
मस्त चिकन आपण तारामध्ये भरून आता आपण थोडीशी भुजिंग बनवणार आहेत.
इथे स्टिकर काढला असेल. गुगल मध्ये गेले.
हे बघा आपलं चिकन सर्व तारामध्ये भरून झालेलं आहे आणि जे राहिलेलं चिकन आहे ते आपण कौल फ्राय करण्यासाठी ठेवणार आहेत. ते आपण कौलावर फ्राय करणार आहेत. हे बघा मस्त सर्व
बाबूला घरी टिश्यू पेपर आहे बघ ना, सांग सांग बाबूला.
पेपर सांग ना, पेपर टिश्यू पेपर पेपर सांग ना.
चिकन एकदम व्यवस्थित तारामध्ये भरून झालेलं आहे.
आला
एखाद्या प्रोफेशनल सारखा सूरजनी मस्त चिकन <laughs> भरलेलं आहे तारांमध्ये. हा देखा, हे बघा मित्रांनो, जबरदस्त चिकन सूरजने तारामध्ये भरलंय.
कुठे आहे तर?
आणि आता आपली भाजी झाल्यानंतर आपण ते मस्त
बाबू
पेपर सांग ना, पेपर पेपर न्यूज पेपर सांगला तरी पण.
निखाऱ्या निखाऱ्यावर आपण मस्त मस्त.
पेपर पेपर बॅटरी कसली आहे?
हे बघा आपल्या इकडे भाजी सुद्धा रेडी होत आहे. हे बघा मस्त तरी बघा तरी कसे आले.
अजून थोडा कमी रस्सा अजून अजून थोडा रस्सा कमी होईल ना.
हम्म
आज किती भरलेत बघ.
भाजीला कलर सुद्धा
हा बाबूला सांग आणायला, बाबूला
आता चल काय एवढा जाड जाड भरलाय पण
मस्त आलेला आहे आणि भाजीला तरी सुद्धा जबरदस्त आले.
अरे भुजल
रमेश आहे इकडे, संदीप दा आहे तिकडे, प्रदीप आहे, सुभाष आहे, हा इकडे प्रमोद आहे. ही सर्व आमची मंडळी आहे. आज आम्ही थर्टी फर्स्ट साठी पार्टी करायला आलोय. हा आमचा कबड्डी प्लेअर स्पेशल पाहुणा मागवला आपण थर्टी फर्स्ट साठी, गिरीश. हा बघा ठाण्यावरून स्पेशल मागवलाय.
ठेवला ना इकडं.
अरे गिरीश कालोखात दिसत नाही, पुढे ये.
ठाण्यावरून ठाण्यावरून
कागदाच
ठाण्यावरून स्पेशल माणूस मागवलाय बघा.
जेवण ठेवला ना, जेवायला आलता एवढा लांब.
हा प्रत्येक वर्षी आपल्या थर्टी फर्स्ट साठी आपला ठाण्यावरून स्पेशल माणूस येतोय.
प्रमुख पाहुणे म्हणून माझीच इंटरेस्ट आहे.
प्रमुख पाहुणे गिरीश झांजे.
गिरीश झांजे सुद्धा उपस्थित झालेले आहेत आपल्या पार्टीमध्ये थर्टी फर्स्टचे.
किती सोय केलंय. व्हिडिओ व्हिडिओ कॉल आहे का?
मस्त. हे बघा कोथिंबीर पण वरून आपण सोडणार आहे त्याच्यावर.
आता टाकू का नंतर टाकू?
हा टाक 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 टाक. मस्त
पुढे काय नंतर नऊच्या नंतर किती आहे?
सगळी टाक.
थांब ना जरा,
माझ्याकडे भेट झालीच नाही.
हम्म
ही जरा आतमध्ये टाकू ना वरती
अरे तुझ्याकडे प्लॅन होता सगळा, हे नाही आलं.
हम्म हे बघा एकदम जबरदस्त भाजी आपली झाली आहे एकदम.
हा बसायला तुझ्याकडे
कलर आला बघ कसा याला.
कलर बघा भाजीला जबरदस्त तरी वगैरे आले, कलर आलाय भाजीला मस्त. वरून आपण कोथिंबीर सोडतोय आता त्याच्यावर. मस्त.
नाही आम्ही इथे बसलो, आम्ही बसले कुठे चायनीज वर.
हम्म.
काय गेला
तर आपली भाजी रेडी झाली. आपण भाजी उतरून ठेवली.
अरे ते झोले
आता आपण कौल फ्राय करू आता. बघा आता आपण आपल्या चुलीवर कौल ठेवणार आहेत.
सोड सोड.
हा बस एक एकच कौल राहू दे, एकच कौल राहू, बस बरोबर आहे.
तेल दे का तेल थोडा थोडा.
पहिल्यांदा आपण सर्व चिकन कौलावर ठेवून देऊ.
जाळी पाहिजे होती तर मस्त झालं.
नाही असं पण होते ना, कौल फ्राय भारी होतो, यो खायला बरं लागतो. तर थोडा थोडा तेल सोड.
तेल सोडू त्याच्यावर, चिकनवर तेल सोडू आपण पहिल्यांदा.
सगळा पाय नाही. अरे तांब्या मागतो ते तांब्या नाही द्यायची मुशी.
ते त्याच्यावर पण सोडायला ठेवा तेल थोडा.
इकडे बसा लागल जरा, पाटणी करून शेक लागल तर लागल.
मस्त आहे बघा, आपण तेल सोडून घेऊ त्याच्यावर.
आता ना जशी रात पडायला तशी थंडी वाढत जाणार आता.
हम्म हम्म बस झाला बस झाला आता बस झाला.
तरी पण तरी पण नाही तो बघ कसा आखडते आता. रात्री आता ना त्या संध्याकाळी काय नाही वाटत, आता रात्रीचे ना ए थोडस पाणी पाहिजे होतं आपल्याला वाटतं.
मस्त कौल फ्राय काम चालू आहे.
काय करायचं
म्हणजे आग नाही आपल्या इंग्लंडची शेकली ना.
हा इकडं बसायला लागेल जवळच.
आता ना मग हे करा. ते याला आपण याला होलीला आंब्याखाली नंतर तिकडे गेलो.
फरक तिकडं
नाही
कांदा संपला कांदा का?
आहेत ना कांदा मोठे काय समोर कांदा
यसला त्या.
हे काय तीन, हे काय तीन अजून कांदा.
एवढं कापलं कुठं तुम्ही?
कापायचा ठेवलं तसं ते.
मस्त पीस आहे ते, मोठं मोठं पमाने आणलेलं ते पीस आहे.
हम्म.
चिकन आणलंय का?
हम्म.
अर्धा किलो भाजीला आणलेली घरी, तिकडे पलवला.
त्याची पार्टी तिकडे आहे ते.
बनवाय पण नाही
हा.
दुसरा कोण दुसरा हे मग ते थंडावाला पडतील.
आता थोडी आपली कौल भुजिंग
वरती आहे ना तर
एक एक पीस तेल वाटतं सगळ्यांना, जास्त नाही येणार.
झाले का झाले?
हम्म, होईल आता. अरे जवळजवळ मस्त झाले.
हा थोडासा अजून हे- या- हे कर ना, मोठा आहे तो एक आहे मोठा.
आपली कौल भुजिंग झालेली आहे रेडी एकदम बघा.
आता हिंमत नाही येणार
आणि आता आपण तारामध्ये चिकन जे भरलेलं त्याची आता भुजिंग चालू करू आणि खाऱ्यावर.
तो कहाँ से रख दू? यहाँ से रखता हूँ,
आ, उसको ना वहां से रख दे.
यहाँ से रखता हूँ.
हे बघा, ही आता आपली तारामध्ये भरलेली भुजिंग चालू केली आता आपण. स्पेशल थर्टी फर्स्ट भुजिंग आहे ही आपली.
एक दिरे पत्राली ही कौल भुजिंग काढू त्याच्यात.
हा, एक मिनिट थांबला, पत्रावले होता.
ऐकत नव्हतं मग जेनेने सांगा जा सांगा मग सांगा जा सांग मला सांग इथून मेराला तेव्हा सांगा बसलं.
ठीक आहे, आपण या पत्रावलीमध्ये आता आपली कौल भुजिंग काढून घेऊ. नाही, खायला सुरुवात करू आपण.
नाही घेवायची जास्त घेतलीस ते आता मस्त झाला असता तुझा निवांत. मोबाईल भर संपला काय होत नाही असा. मग लगेच माझा नाही
आपली रेडी झाले कौल भुजिंग. आणि हा बघा, ही आपली तारामध्ये पोचलेली भुजिंग पण चालू केले आपण.
हो द्यायला लागलं की बरेच ना असं असं नाही का तू संपवशी तेव्हा मी घेईन असं नाही.
एक कौल गरम आहे ना.
हे बघा, ते साईडलाच ठेव,
आणि मग परत त्याच्याकडनं आठ वर्षी दहा वर दहा वर्षी बारा वर हे परत नको आपण दररोज सवय तीच आहे आपली.
कुत्र्याला असा
संपली ना का चला गवसा तिकडे मग नाही ना या
नंतर जा.
परमात परत नाही.
नाही त्याच्या या पण टाक थोडा रे राहुल आपले काय हो त्या होता ना इथं मसाला.
हा ते
हे बघा,
आग
नको सोडू त्याच्यावर.
आपली
कमी राहिली ना,
हा
मंडळी कौल भुजिंग टेस्ट करायला लागले.
आग कमी राहिली.
गिरीश, कशी झाले कौल भुजिंग? मस्त ना रमेश?
मस्त एकदम.
हे आपली मंडळी सगळी कौल भुजिंग खायला बसले.
तुला नको.
थर्टी बस
थर्टी फर्स्ट स्पेशल थर्टी फर्स्ट आहे.
हवाला.
मग.
भारी.
आपण पण टेस्ट करून बघू कौल भुजिंग. हे बघा, तर आपण पण एकदा टेस्ट करून बघू कशी लागते. मस्त एक नंबर झाले भुजिंग मित्रांनो, कौल भुजिंग हा एक नंबर टेस्ट.
पाच पाच पाच.
हे बघा, आमचा ब्रँड थंड आहे. आमची मंडळी दारू बिरू पित नाही. हे बघा, फक्त फक्त थंड आहे.
आम्ही शब्द माणूस.
हे बघा, हे सगळे थंड प्यायला बसलेत आमची मंडळी. बघा, सर्व थंड प्यायला बसलेत. फक्त Thums Up, special Thums Up,
Special Thums Up आहे.
हा, हे आपली भुजिंगला आग लागलेली आहे. आपली भुजिंगने आग प- पकडले, त्या तेल टाकल्यामुळे त्याला हम्म
तेला तेव्हा ते तेवढा.
टाका पाहिजे त्याचे.
आपले भुजिंगला आग लागले.
हम्म.
पैसे मिळले इकडे सांगा सगळं पन्नासची पन्नास शंभर खाली करून लागले बघून गेला.
हम्म. हम्म.
मी गाडली ते बाजून मस्त या येणार होता. मी बघता होता नाही, मी नेमका ते बाजून ना एका बाईक बाईक आली. आता माझं उडवतील तर बरोबर तो तिकून आला. मी लगेच इकडून आलो घरी. जाम होता, जाम म्हणजे जाम होता. तो शंभरचा मारत नाही ना त्याचा दाजी.
हम्म, घे ना.
कसं घेतो?
आपल्याला जायचं आहे
मला सांगा, आयकॉन प्लेअर घेतलाय. हा.
तर नाही रे.
कुठं बिलपंडात सांगितलं आयकॉन प्लेअर.
नाही ना जाणार. अरे आपली टीम कुठं सोडून जाण का मी? आपली गाजवायची ना पुढच्या वर्षी.
हे सांगत होतं रात्री मला. झालं आता.
आला.
याच्या तोंडात काय नाही रे.
घेऊन ये.
बघू शकता मित्रांनो, आपली भु- भुजिंग फायनली रेडी झालेली आहे. हे बघा, जबरदस्त असे भुजिंग झाले. आपण थोड्या वेळात आता टेस्ट करू. बघ रे, टेस्ट करून.
नको तो थांब, चाट मसाला टाकू त्याच्यावर.
हा हा तो मसाला आहे बघ. हम्म.
पुढच्या वर्षी बरं आऊट बरं कटआउट पुढच्या वर्षी सांगू नका, येऊ नका.
हम्म. ते सगळे व्यवस्थित ठेव, आपल्याला जे उपयोगी पडत.
परत लागते आज नाही आला तर उद्या बरं पेनल्टी बसेल मग तुझ्यावर.
उद्या मग आम्हाला परत तिकडे यायला लागेल.
एक टिश्यूचा पेपर दे जरा. दहा
ए, टिश्यू पेपर दे त्याला. मागे टिश्यू पेपर दे.
एक दे त्याचे काढून.
हातला असतं का काय?
बबलूनी
हम्म, जाम भारी काम केलं.
बबलूनी बबलूनी
आपले भुजिंग मस्त एकदम रेडी झाले भुजिंग आपले.
आपल्याला ते तयार आहे, पण तू चुराला तशी नाही. खराब आहे. जर तो असता तर असा.
झाला का? डायरेक्ट डायरेक्ट मग त्याचं डायरेक्ट.
मस्त आहे. तुम्हाला मीठ मसाला टाकला का? हम्म. हम्म. टाक मसाला टाक याच्यामध्ये आता मस्त मसाला टाक ना मस्त असं असं कर.
फुल एन्जॉय बा. तिथे गायक दिसतो डायरेक्ट.
हम्म. अरे बस ना, जास्त नको टाकू.
बस ना होतो रे.
अरे, कर ना फोन तसा ते.
स्वतः गायक, स्वतः बँड वाजतो गायन.
हा मिक्स कर मस्त.
दिसत दिसतच नाही. जामी झाला आता.
ग्रेव्ही घे ना थोडीशी.
जरा ग्रेव्ही.
आता आपण भुजिंग टेस्ट करून बघू बरं.
ये रे ये ना.
बरं टेस्ट करून बघू आता.
मित्रांनो आता तारातली भुजिंग पण आपण एक टेस्ट करून बघू कशी झाली.
एकदा खाली तर आहे.
एक नंबर मित्रांनो, जबरदस्त भुजिंग झाले.
लगेच आग लागेल.
मित्रांनो रात्री बघितलं असेल तुम्ही, रात्री आपण केले थर्टी फर्स्टची पार्टी, खूप धमाल केली, तीन तीन रेसिपी बनवल्या. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण आता इथेच एंड करूया. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. चल तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय.